विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र व पुतळा उभारून कल्याणकरांचे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी समस्त कल्याणकरांचे आभार मानले. भीम उत्सव निमित्त प्रबोधात्मक कार्यक्रमांमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील सहभाग घेतला. या भीम उत्सव कार्यक्रमाला kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, kalyan ग्रामीण आमदार राजेश मोरे, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, kalyan DCP Atul Zende, kalyan ACP Kalyanji Ghete, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त प्रशांत भागवत, माजी अध्यक्ष भारत सोनावणे, अशोक भोसले, केतन रोकडे सह आंबेडकर जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या पायथ्याशी भीम महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते समितीच्या माध्यमाने झालं आणि या ठिकाणी सगळ्यांनी या समितीने मिळून जो आहे तो माझा नागरी सत्कार या ठिकाणी केला. त्याबद्दल या समितीचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आज हे स्मारक इथे उभं राहिलं. गेले अनेक वर्ष या स्मारकासाठी लढा सुरू होता आणि या लढ्याला यश येऊन या kalyan पूर्वेमध्ये एक मोठं भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं राहिलं आणि हे माझ्या खासदारकीच्या कार्यकाळात झालं. हे माझ्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे, समाधानकारक आहे. मी माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या स्मारकासाठी दिला. ही लोक जनता जनार्दन आहे ना ठरवायला की महापौर कोणाचा बसणार, तो मी बोलून, निलेश बोलून किंवा कोणी बोलून 1,01,000% होणार महापौर, हे असं थोडी होतं. अरे लोग, ये पब्लिक है, ये सब जानती है.
Bureau report, Janshakti, Kalyan.